हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे कवळ्याची भाजी. ही एक पावसाळी रानभाजी आहे. ही भाजी लाजाळूच्या झाडांच्या पानासारखीच दिसते किंवा चिंचेची पानं जशी असतात तशीच बारीक पानांचा हा कवळा असतो. भाजीसाठी याची फक्त अशी कोवळी कोवळी पानेच घ्यायची असतात. अशा पद्धतीने हा भाग आपल्याला खुडून घ्यायचा आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये रानावनात किंवा शेताच्या बांधावर अगदी सहजपणे ही भाजी उपलब्ध होते आणि अतिशय गुणकारी पौष्टिक अशी ही कवळ्याची भाजी असते आणि चवीला सुद्धा खूप छान होते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. भाजी अगोदर दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीमध्ये निथळून घ्यायची, त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. नंतर अशा पद्धतीने थोडीशी कट करून घ्यायची, पण खूप बारीक नाही कापायची, नाहीतर भाजी चिकट होऊ शकते किंवा तशीच घेतली तरी चालेल. या भाजीमध्ये तसाही थोडासा चिकटपणा हा असतोच. सुरुवातीला कढईमध्ये तेल न घालता भाजी दोन ते तीन मिनिटे तशीच परतून घ्यायची आहे. म्हणजे भाजीतला चिकटपणा जो आहे तो बराचसा कमी होतो, भाजी चिकट होत नाही. मीडियम गॅसवर एकसारखी हलवत भाजी परतून घ्यायची, करपू द्यायची नाही. दोन ते तीन मिनिटांनी भाजी काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं. भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण ठेचूनच घालायचा. लसूण चांगला गुलाबी रंगावर परतला की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. ही भाजी फक्त हिरवी मिरची आणि लसणावर सुद्धा केली जाते, तशी ती छानच लागते. आता यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे एक चमचा, आणि ही हिरवी मिरचीसुद्धा चांगली परतून घ्यायची. कट केलेला एक टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोवर केलेली ही भाजी खूप छान लागते आणि भाजीचा चिकटपणासुद्धा राहत नाही. टोमॅटो व्यवस्थित परतला गेला की त्यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे.
आणि ही भाजी पिळून वगैरे घ्यायची नाही आहे, तशीच घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायची. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तिथे बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि अशाच पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि मीठ जरा जपूनच घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, दोन ते तीन चमचे. आणि यावर झाकण ठेवून मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटे भाजी शिजू द्यायची. आता झाकण काढून पुन्हा खालीवर भाजी करून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. आता आपली ही भाजी व्यवस्थित शिजत आलेली आहे. मी यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा जाडसर कूट घालणार आहे. सुक्या भाज्यांमध्ये, पालेभाज्यांमध्ये आमच्याकडे शेंगदाणे घातले जातात आणि चवसुद्धा खूप छान लागते पालेभाजीची. इथे मी माझ्याकडे थोडंसं ओलं खोबरं होतं ते सुद्धा घालून घेणार आहे. तुम्ही यापैकी एक घातलं तरी चालेल किंवा दोन्ही घातलं तरी चालेल, भाजी खूप छान होते. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. आणि ही भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप छान लागते आणि रानभाज्यांमध्ये औषधी गुणधर्म हे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात तुम्हीसुद्धा नक्की ही भाजी बनवून खा. आणि आणि तुम्हाला माझी ही कवळ्याची भाजी रेश भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे सांगा. Thank you, bye.